नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3861 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3935 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4010 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3940 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3825 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 167 क्विंटलची, कमीत कमी दर 3265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3990 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 137 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 3681 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3877 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4013 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 870 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4089 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3700 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 93 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. मनवत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3861 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4025 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 3771 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3981 रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3700 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 3138 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 3670 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 3715 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3880 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 3380 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 234 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1939 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4210 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3810 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2069 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1582 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3975 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 3401 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 136 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3976 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4064 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 330 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4284 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3889 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3978 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4085 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3985 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3631 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3903 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 49 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3850 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 918 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4079 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक 121 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. तर हे होते 21 मार्च 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.